कोल्हापुरातील हुतात्मा पार्क जवळच्या जयंती नाल्यातील गाळ काढताना डोकं नसलेलं एक धड सापडलं होतं. चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्याबाबत जुना राजवाडा पोलिसात नोंद झाली होती. तो मृतदेह कुणाचा, हा एखादा घातपात आहे का याचा छडा लावण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अत्यंत कौशल्यानं तपास करून तो मृतदेह शाहूवाडी तालुक्यातील अशोक पाटीलचा असल्याचं शोधून काढलं. त्यानंतर अत्यंत गुप्तपणे माहिती काढून डवरी वसाहतीमधील रावण उर्फ अजय शिंदे याचे मेहुणे आणि अन्य काही साथीदारांनी अशोक पाटीलचा खून केल्याचं उघड केलं. त्यानुसार दोन आरोपी आणि तीन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जयंती नाल्यातून गाळ काढण्याचं काम सुरू होतं. त्यावेळी जेसीबी चालकाला डोकं नसलेला पुरुष जातीचा सडलेला मृतदेह दिसून आला. त्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, वैभव पाटील, विशाल खराडे, गजानन गुरव, योगेश गोसावी, संतोष बर्गे, प्रवीण पाटील, महेंद्र कोरवी आणि प्रदीप पाटील यांचं पथक या मृतदेहाची ओळख पटवून मृत्यूच्या कारणाचा शोध घेत होते. त्यानंतर तो मृतदेह शाहूवाडी तालुक्यातील पिशवी गावातील अशोक पाटील याचा असल्याचं उघड झालं. पण अशोक पाटील यांचा घातपात कुणी केला हे स्पष्ट होत नव्हतं. दरम्यान चार एप्रिल याच दिवशी रंकाळा चौपाटी इथं रावण उर्फ अजय शिंदे याचा खून झाला होता. या दोन्ही खुनांमध्ये काही संदर्भ तपासण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी रत्नागिरी, डवरी वसाहत आणि कळंबा इथून दोन संशयितांना ताब्यात घेतलं. सखोल चौकशी केल्यानंतर संशयित आरोपी अतुल शिंदेनं खुनाची कबुली दिली. रावणचा खून होण्यापूर्वी पंधरा दिवस अभिषेक शिंदे रात्रीच्या वेळी हुतात्मा पार्कमध्ये बसला होता. त्यावेळी अभिषेक आणि अशोक पाटील यांचा किरकोळ कारणावरून वाद झाला. त्यानंतर अभिषेकनं आकाश, अजित, अतुल शिंदे, सूरज माळी, ओंकार माने यांना बोलावून घेतलं आणि एडक्यानं वार करून अशोक पाटीलचा खून केला. तसंच मृतदेहाची ओळख पटू नये यासाठी त्याचं मुंडकं छाटलं अशी कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी अभिषेक माळी, अतुल शिंदे यांच्यासह तीन अल्पवयीन मुलांवर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. सुमारे आठ महिन्यानंतर पोलिसांनी या खुनाचा छडा लावून आरोपींना गजाआड केलंय.